नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारी अशी गवारीची सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला अर्धा किलो गवारीच्या शेंगा घ्यायच्या आहेत. आता ह्या शेंगा आपल्याला दोन्ही बाजूंनी कट करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या मधल्या शिरा ज्या आहेत त्या व्यवस्थितपणे काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व गवारीच्या शेंगा भाजीसाठी तयार करून घेतलेल्या आहेत. आता या थोड्या वेळ आपण साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. एका मिनिटानंतर मी दोन बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालणार आहे. आता हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तीन बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. हे टोमॅटो देखील आपल्याला पाच ते सात मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोमधून तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एक चमचा मीठ, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच यामध्ये आपण दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्याने काय होतं की मसाले जळत नाहीत आणि तिखटाचा रंग देखील खुलून येतो. हे मसाले आपल्याला अजून एक ते दोन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर जी गवार आपण तयार करून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालायची आहे. आता ही गवार आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायची आहे. आता झाकण बंद करून ही गवारीची भाजी आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर आपल्याला ही भाजी एकदा व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून आपल्याला झाकण बंद करून पुन्हा ही भाजी पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही बघू शकता आपली चटपटीत गवारीची सुकी भाजी अगदी तयार आहे. ही गवारीची सुकी भाजी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.